सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर हा व्हिडिओ आहे पोषण ट्रॅकरचं जे नवीन अपडेट आपणास उपलब्ध झाला आहे त्या संदर्भातला आहे. तर पहा, कालच आपल्याला एक अपडेट उपलब्ध झालं होतं, ते म्हणजे चोवीस पॉईंट आठ हे अपडेट कालच उपलब्ध झालं होतं. त्यानुसार देखील एफ आर एसची जी प्रक्रिया आहे ती नवीन नोंदणीसाठी बंधनकारक करण्यात आली होती. म्हणजे जर तुम्हाला नवीन लाभार्थींची नोंद करायची असेल तर तुम्हाला त्याचं सुरुवातीलाच एफ आर एस करण्याची करून घ्यायचं आहे, त्यानंतरच तुमची नवीन लाभार्थ्याची नोंद होणार आहे. त्यानंतर पहा, आज जे अपडेट उपलब्ध झालं आहे ते अपडेट आहे चोवीस पॉईंट आठ पॉईंट एक. तर हे नवीन अपडेट आज उपलब्ध झालं आहे. तर याच्यानुसार पोषण ट्रॅकरमध्ये काय बदल करण्यात आले आहेत ते आपण पाहूया. तर पहिला जो बदल आहे तो इथं पहा दिलेला आहे. या आवृत्तीमध्ये नवीन लाभार्थ्याची नोंद एफ आर एस पद्धतीने करणे बंधनकारक करण्यात आलं आहे. तर पहा, जेव्हा तुम्हाला नवीन लाभार्थ्याची नोंद पोषण ट्रॅकरमध्ये करायची आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला त्याची एफ आर एसची पद्धत एफ आर एस पूर्ण करायचं आहे आणि त्यानंतरच तो तुमचा लाभार्थी पोषण ट्रॅकरच्या ॲप्लिकेशनमध्ये दिसणार आहे. तर दुसरा जो बदल आहे तो कोणता करण्यात आला आहे तो पहा एक पॉईंट एकनुसार यामध्ये काय केलेलं आहे, झिरो ते सहा महिने बाळाची नोंदणी आईच्या आधारने करत असताना आधी ते तपासले जाईल की त्या महिलेची स्तनदा माता म्हणून तुम्ही रजिस्ट्रेशन करण्यात आलं आहे का, हे पाहिल्यानंतरच तुम्हाला बालकाची नोंद करता येणार आहे. तर पहा, दुसरा जो बदल करण्यात आला आहे तो सुरुवातीला आपण काय करत होतो, कधी कधी आपण लाभार्थी सुरुवातीला झिरो ते सहा महिन्यात एखादा जर राहिला असेल तर आपण बालक अगोदर भरू शकत होतो, नंतर माता भरू शकत होतो काय, किंवा काही वेळेस जर मातेचं आधारचा काही प्रॉब्लेम असेल तर आपण फक्त बालकाची नोंद करू शकत होतो. परंतु या अपडेटनुसार आता आपल्याला काय करावं लागणार आहे, तर एखाद्या मातेचे जेव्हा आधारनं आपण एखादं बालक भरणार आहोत पोषण ट्रॅकरमध्ये तर सुरुवातीला ते मातेची आपण नोंद करणं गरजेचं आहे की स्तनदा माता मातेची नोंद झाल्यानंतरच आपण बालकाची नोंद करू शकणार आहे. तर ते कसं ते आपण पुढच्या पॉईंटमध्ये पाहूया. तर पहा, एक पॉईंट दोनमध्ये काय देण्यात आलं आहे, तर स्तनदा मातेची नोंद करत असताना संबंधित मातेला किती बाळ झाले आहेत हे निवडण्यासाठी सुविधा देण्यात आले आहे. तर पहा, काही वेळेस काय काय होत होतं की जुळ्या बालकांना जेव्हा माता जन्म देत होती तेव्हा देखील अडचण येत होती, त्यामुळे त्यांनी काय केलं आहे, यामध्येच एक दोन तीन असे पर्याय दिले आहेत. म्हणजे संबंधित मातांनी किती बालकांना जन्म दिला आहे आणि त्या स्तनदा मातेच्या फॉर्ममध्येच तुम्हाला बाळाची नोंदणी करण्यासाठीचा फॉर्म आता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे या अपडेटनुसार. आणि एक पॉईंट तीननुसार पहा याच्यामध्ये काय आहे ते पाहूया आपण. तर यामध्ये पहा, झिरो ते सहा वर्ष बालकाची नोंदणी करत असताना या फरेसची प्रक्रिया असल्याने केवळ आई, वडील आणि पालक यांच्या आधारानेच बालकांची एफ आर एसची बालकाची नोंदणी करता येणार आहे. आणि त्यानंतर जेव्हा बालकाचे आधार येईल तेव्हा त्याला आपल्याला आधार जोडण्याचा देखील पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर याच्यामध्ये बल बदल काय करण्यात आलेला आहे, सुरुवातीला जे संरक्षकचा पर्याय आपणास उपलब्ध होता त्यानुसार आपण इतरांच्या देखील आधारने आपण बालक व्हेरीफाय करू शकत होतो, परंतु हा देखील बदल करण्यात आला आहे. तर आता फक्त बालक आपण आई, वडील आणि पालक म्हणजे आई वडील यांच्यापैकी कोणी कोणाच्या तरी एकाच्या आधारने आपण बालक व्हेरीफाय करू शकणार आहोत. तर हे सर्व बदल पोषण ट्रॅकरचं जे आजचं अपडेट आहे चोवीस पॉईंट आठ पॉईंट एक याच्यानुसार पोषण ट्रॅकरच्या ॲपमध्ये करण्यात आले आहेत. आणि त्यानंतर नवीन नोंदणी कशा प्रकारे करायची आहे या बदलानुसार त्याचा देखील व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती मी लवकरच अपलोड करणार आहे. त्यानुसार तुम्ही तो व्हिडिओ पाहून नवीन नोंदणी एफ आर एससह कशा प्रकारे करायची आहे ते पाहू शकता. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.